नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव प्रतीक सुधीर चव्हाण. तर मागच्या भा अज्ञाताच्या भागामध्ये आपण पाहिलं की चंद्रराव मोरे आणि महाराजांमध्ये पत्रव्यवहार झाले आणि त्यानंतर त्यांची भांडणं सुरू झाली. त्याच्यामध्ये चंद्ररावाचं एक वाक्य आहे, आमचा राजा श्री महाबळेश्वर, त्याच्या कृपेने दायमदारी दर पिढ्या जावळाचे राज्य करीतो. तर मोऱ्यांचा आणि महाबळेश्वराचा संबंध कसा आला, कधी आला, ह्याच विषयी आपण माहिती घेणार आहोत. आणि त्याच मोऱ्यांचा खजिना हा सद्यस्थितीमध्ये कुठे असेल याच्याविषयी आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. तर झालं असं की हा काळ होता चौदाव्या शतकाचा काळ होता. इथे शिर्के घराण्याचं राज्य होतं, शिरकाण ज्याला आपण म्हणतो, त्या घराण्याचं राज्य होतं. आणि जावळीची मूळ जहागिरी जी होती ती बाबजी कोळी यांच्याकडे होती, बाबजी कोळी पाटील यांच्याकडे होती. तर त्याच्यानंतर चौदाशे त्र्याहत्तर मध्ये शिरकाण जाऊन मोगलाई आली आणि मोगलाईचे हे जे वतनदार होते चंद्रोजी मोरे, हे जिंजीवरून महाराष्ट्रात आले आणि त्यांनी हा परिसर पाहिला. त्यांना परिसर आवडला, त्या परिसराने त्यांना भुरळ घातली आणि त्यांनी महाबळेश्वरास नवस केला, इथे कोळवण फार बोळवली आहे, कोळवण जाऊन आमचे राज्य येऊ दे, तुला अर्धा मण चांदीचा मुखवटा वाहीन. आणि तसं झालं सुद्धा. अ, चंद्रराव मो चंद्रोजी मोरे हे जावळीचे वतनदार झाले. त्यांच्या त्यांना वतन मिळालं, मुघलाईतून त्यांना वतन मिळालं आणि तिथे ते राज्य करू लागले. पण त्यांनी बाबजी कोळ्याला तिथून हकललं नाही, त्यांनी त्याला तिथेच ठेवलं आणि त्या जागेचा त्यांनी राखणदार म्हणून त्याला तिथे नेमलं. त्यानंतर अ, याच चंद्रोजी मोरांचा जो वंशज होता चंद्रराव मोरे यशवंतराव, याचा आणि महाराजांचा झगडा झाला. आणि ह्या झगड्याचं फलित आपल्याला माहितीच आहे की महाराजांनी सगळी जावळी जिंकली. पण त्याच्या आधी जे इतर मोरे बंधू होते त्यांना माहिती होतं की या क्षणी हे प्रकरण खूप तापलेलं आहे आणि युद्ध कुठल्याही थराला जाऊ शकतं, म्हणून त्यांनी आपला सगळा खजिना एकवटला आणि तो त्यांनी जे मंदिर आहे श्री क्षेत्र महाबळेश्वर मंदिर याच्या जामदारखान्यात नेऊन ठेवला आणि त्याच्या किल्ल्या ह्या बाबजी कोळ्याचा जो वंशज होता सूर्याजी कोळी ह्याच्या हातात नेऊन दिल्या आणि त्याला सांगितलं तू याचं रक्षण कर. शेवटी महाराजांनी जिंकली, पण महाराजांनी त्या खजिन्यास हात लावला नाही. महाराजांनी त्या खजिन्यास हात लावला नाही, पण महाराजांचे नातू आपले शाहू महाराज म्हणजे संभाजी महाराजांचे पुत्र यांना त्या खजिनाविषयी माहिती होती. त्यांनी तिथल्या त्या कोळी पाटलांना बोलवलं आणि विचारलं हा खजिना काय आहे, कुठे आहे? तर ते म्हणाले अजूनही जामदारखान्यात आहे. तर शाहू महाराजांनी तो काही खजिना परत मागितला नाही, पण त्यांनी सांगितलं जेव्हा जेव्हा आम्ही सांगू तेव्हा हा खजिना घेऊन सरकारात हजर होणे. तर त्यानंतर त्या खजिन्याचा उल्लेख कुठे सापडत नाही. तुम्हाला काय वाटतं, तो खजिना अजूनही श्री क्षेत्र महाबळेश्वराच्या जामदारखान्यात असेल का? कमेंटद्वारे नक्की कळवा.